दिवाळी फराळामधील आपण चकली हा प्रकार बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला तर दिसतच असेल, खूप सारे काटे आलेले आहेत त्याला आणि इतके क्रंची झालेले आहे आपली चकली. तर याची भाजणी तुम्हाला जसं हवं आहे तशी तुम्ही याची भाजणी तयार करून घेऊ शकता. तर फक्त स्किप काय करायचं आहे, याच्यामध्ये शाबू, गहू किंवा ज्वारी असं काहीही घालायचं नाही. तुम्ही 3 डाळी, मिश्र डाळी आणि तांदूळ याचं करू शकता, पोहे आणि ओवा, जिरी आणि थोडेसे धने असे मिक्स करून तुम्ही हे करू शकता. त्यानंतर आपण घेतलेलं आहे एक पातेलभर इतकं घेतलेलं आहे आपण पीठ, म्हणजेच ते मिक्स केलेलं चकलीचं पीठ आणि त्याला आपल्याला पाणी लागणार आहे जवळपास अर्धं पातेलं. तर आपण पाणी बॉईल करून घेतलं, त्यामध्ये मिरची पावडर, ओवा, त्यानंतर तीळ घातलेले आहेत, हिंग घातलेला आहे, थोडंसं तूप घातलेलं आहे. त्यानंतर आपण काय केलेलं आहे, पाण्यामध्ये नाही मीठ टाकलेलं, आपण आहे ना पिठाच्या अंदाजे पिठामध्येच मीठ घातलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला हवं तसं तुम्ही मिरची पावडर वगैरे टाकू शकता तुम्ही त्या पाण्यामध्ये. पाण्याला उकळी येऊन द्यायची चांगली खळाखळ. आणि त्यानंतर आपण जे पीठ घेतलेलं आहे चकलीचं ते आपण आता याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तर सगळं एकदमच घालून घ्यायचं आहे, थोडं थोडं घालून हलवायचं नाही आहे. तर एकदम घालून घ्यायचं आपण ते पीठ आणि त्यानंतर घालून झाल्यानंतर आपण आहे ना त्याला उलथण्याच्या साहाय्याने मस्तपैकी असं हलवून घेणार आहोत, म्हणजेच त्याला एकत्र करणार आहोत. त्यानंतर त्याला एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही सर्व चोही बाजूंनी मस्तपैकी असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपलं एकत्र करून झालेलं आहे. आता आपण आहे ना त्याला झाकून ठेवूया. जवळपास 10-15 मिनटं आपण त्याला वाफळून देणार आहोत. बंद गॅस केलेला आहे आपण. आणि त्यानंतर 10-15 मिनटं झालेले आहेत. आता ते एका परातमध्ये किंवा एका ताटामध्ये मोठ्या काढून घ्यायचं आहे आणि त्याला मॅश करायचं आहे. बघू शकता तुम्ही तांब्याने करू शकता किंवा मॅशरने करू शकता. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण याला घट्टसर असा गोळा तयार करायचा आहे. याचा कन्सिस्टन्सी बघू शकता किंवा गोळा बघू शकता कशा पद्धतीने बनवायचा आहे आणि एकदम मऊ करून घ्यायचा आहे हा गोळा. आणि त्यानंतर स्वाऱ्याच्या सहाय्याने त्याच्या आपल्याला काटेशेव म्हणजे चकली तयार करून घ्यायची आहे. तर मग प्रत्येकालाच म्हणजे आपली चकली विरघळल याची भीती असती, त्यामुळं एक खूप साऱ्या काळजी घ्यायची. म्हणजेच पीठ आपण जेव्हा बनवतो म्हणजे मळतो त्यावेळेस आहे ना थोडंसं पाणी घालून आहे ना अगदी चिकट आणि एकदम मळू मळू घ्यायचं आहे पाणी घालून, म्हणजेच आपली काटे शेवई छान होती, तुटतही नाही आणि विरघळतही नाही तेलामध्ये. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी तर तुम्हाला सांगितलेलं आहे, मी तांदूळ भिजू घालून ठेवलेली आहे आणि ते भिजू घालून, सॉरी भिजू घालून म्हणते, 4 वाट्या तांदूळ, त्यानंतर 2 वाट्या घेतलेल्या आहे हरभऱ्याची डाळ, 1 वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी उडदाची डाळ, 1 वाटी पोहे, तुम्ही लिहून घेऊ शकता. त्यानंतर अर्धी वाटी धने आणि त्यानंतर जिरे आणि ओवा अशा पद्धतीने मी मिक्सर भाजून घेतलेला आहे. आणि तुम्ही मिक्सरवर करू शकता किंवा खूप सारं पीठ असेल तर गिरणीहून दळून आणू शकता. आणि त्यानंतर चकली पाडून मंद आचेवर तळून घ्यायची.